नमस्कार प्रेक्षक हो, भूमिका हे नवं कोरं करकरीत नाटक आपल्या सगळ्यांच्या भेटीला येत आहे आणि ज्या अ, लेखक दिग्दर्शकांची आपल्याला उत्सुकता असते, चंद्रकांत कुलकर्णी सरांचं नाटक कधी येतं याची आपण उत्सुकतेने वाट पाहत असतो, ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, आवाज माझामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. Thank you.
आणि या अ, भूमिका निवडण्यामागे काय तुमची भूमिका होती?
मी मगाशी जे सांगितलं तेच उत्तर देतो की अ, दिग्दर्शक नेहमी ना एक चांगला विषय, चांगला आशय आणि अ, ज्याला म्हणतो की प्रभावी नाटक. आणि ते प्रभावी नाटक म्हणजे मी फक्त अ, ज्याला असं आपण म्हणतो की अ, तो व्यावसायिक दृष्टिकोन हा त्याच्यातला ते चालावं, लोकांना आवडावं हा जरी असला तरी सगळ्यात पहिल्यांदा असतं की तुम्हाला ते आवडलं पाहिजे. म्हणजे दिग्दर्शक म्हणून पहिला निकष माझा असा असतो की मला ते नाटक आवडलं पाहिजे, मला ते भावलं पाहिजे, कारण मला त्याच्यासोबत राहायचं आहे ना पुढे. मला एक चाळीस पंचेचाळीस दिवसाची तालीम करायची आहे. त्याचं बघितल्यानंतर प्रेक्षक काय ॲनालिसिस करतात किंवा त्यांना काय अनुभव मिळतो तो मला मला जो वाटला होता, म्हणजे मला उत्सुकता कशी असते, मी मधला दुवा असतो ना की एक चांगलं नाटक मला मिळालं आहे, मग मी ते संस्था, नट, तंत्रज्ञ यांच्या मदतीने उभं करतो आणि ते प्रेक्षकांसमोर सादर करतो.
हां. हां. हां.
तर तोच अनुभव माझा जो मला नाटक वाचल्यानंतर अरे हे नाटक मला करायला पाहिजे, तर तसा तो हार्ड हिटिंग सब्जेक्ट पण आहे, तो अतिशय उत्तम नाट्यमय पूर्ण पद्धतीने बांधलेला पण आहे आणि ज्याला असं आपण म्हणतो की खूप छान पद्धतीने आजच्या काळातली जी अस्वस्थता असते प्रत्येकाची, आता इथे सॅम्पल म्हणून नट आहे, म्हणजे नट आहे, त्याला मिळालेली भूमिका आहेत किंवा त्याला मिळालेल्या भूमिका आहेत आणि त्याच्यावर नंतर काही प्रसंग येणार आहेत किंवा घटना येणार आहेत, त्याला तो कसा सामोरा जातो, हे प्रेक्षक प्रेक्षकांमध्ये बघणाऱ्या प्रत्येकाला सुद्धा आपल्यावर येतोच की आपल्याला कुठेतरी एक काय गंमत आहे, आपण म्हणतो की माणसाची खरेखोटेपणा किंवा त्याचा सच्चेपणा किंवा तो चांगला वाईट आहे याचा याचा कसोटी काय असते, तर जेव्हा तो अत्यंत नैतिक पेचात अडकतो, तो कुठल्या तरी अशा ठिकाणी तो ट्रॅप होतो, तेव्हा तो काय म्हणतो, तेव्हा तो कसा वागतो, हे राजकीय असो, सामाजिक असो, सांस्कृतिक असो, वैयक्तिक असो, तर त्याला तिथे काहीतरी तरी त्याचा विचार असावा लागतो ना.
नाटक. हं. हां. हां.
मला काहीच विचार करायचा नाही, मला काय करायचं आहे, आपलं आपलं बरं चाललंय, असं तर सगळीकडेच चाललंय आता, अशा वेळेला तसं म्हणून चालत नाही.
हां. बरं.
मग विशेषतः जे वाहक माणसं असतात, उद्या लेखक आहे, दिग्दर्शक आहे, नट आहे, यांच्या रूपाने आपण तो आशय प्रक्षेपित करत असतो, तेव्हा ते असं नाही म्हणू शकत की मी जस्ट आहे बाबा फक्त, तो ते कॅरी करतो, तो ते अंगावर घेतो आणि तो त्याला रिॲक्ट करतो.
हां. बरं.
अशा प्रकारचं नाटक आहे. त्यामुळे खूप छान पद्धतीने म्हणजे दिग्दर्शकाला भाषा, प्रसंग, अभिनय, त्याचं जे कुठे घडतंय ते प्रोग्रेशन आहे. आत्ता तुम्ही पाहिलेली झलक आहे, त्याच्यामध्ये एक नट आहे, आणि तो नट त्याच्या त्याच्या पद्धतीने घरी वावरतोय, त्याचा एक कौटुंबिक माहोल आहे आणि आता त्याच्या आयुष्यात पुढे काहीतरी एक घडणार आहे, इथपर्यंतच मी तुम्हाला दाखवलं.
हां.
त्या प्रवासामध्ये कधी तो प्रवास मोठा असतो, कधी तो छोटा असतो, कधी तो महिनाभराचा असतो, कधी वर्षभराचा असतो, कधी पाच वर्षांचा असतो. त्याचं जे म्हणणं आहे, त्याचं ठाम उभं राहणं किंवा पळून जाणं आहे, कशाला तरी होकार किंवा नकार देणं आहे किंवा स्वीकारल्यानंतर त्याची जबाबदारी घेणं, हे सगळं तुम्हाला हे नाटक खूप छान पद्धतीने दाखवतो.
हां.
आणि यातली लिहिलेली भाषा, यातले लिहिलेले संवाद, यातलं केलेलं विषयाचं त्याने अनालिसिस हे इतकं छान आहे की नटाला म्हणून म्हणजे दिग्दर्शकाला पण आव्हान आहे, नटाला पण आव्हान आहे करायला.
हां. अच्छा.
म्हणजे आपण कसं म्हणतो की नट हा एक हे एक पॅलेट असतं ना, त्याच्याकडे काय काय आहे ते सगळं दाखवायची संधी या नाटकात आहे.
हं.
त्याचा कणखरपणा, त्याचा भावनिक होणं, त्याचं वैचारिक होणं, तो पेचात पडणं, त्याला त्रास होणं, हे सगळं या नाटकात आहे आणि ते आपल्याला प्रेक्षकांच्या साक्षीने उमलून दाखवायचं आहे. त्यामुळे मला छान लिहिलेलं नाटक म्हणजे पहिलं मला क्षितिज पटवर्धनचंच आभार मानायचे आहेत की त्यांनी एवढ्या व्यस्त आहे आता, खरं म्हणजे त्याला काही गरज नाही ना, तो एका कमर्शियल ट्रॅकमध्ये आहे ना आत्ता, तो वेबसिरीजच्या त्याच्याकडे मागण्या होत असतील, तो स्वतः दिग्दर्शन करतोय, तो स्वतः दिग्दर्शकही आहे, पण अशा वेळेला हे नाटक घेऊन तो माझ्याकडे आला, याचाच अर्थ लेखक दिग्दर्शक म्हणून त्याला दोन वेगळी माणसं पाहिजेत मेंदूनी पण भिडायला या विषयाला असं वाटत होतं.
हां. हां. हं.
बरोबर.
सो ते ते मला चॅलेंज वाटलं, मजा वाटली, त्याच्याबरोबर डिस्कशन करतानाही मजा आली. आणि कसं असतं ना की चांगलं लिहिलेलं नाटक आहे ना, याची सतत वाट बघत असतो दिग्दर्शक, कारण माझ्याकडे ते नाटक आलं तर मी तुमच्यापर्यंत ते
हां. पोहोचणार.
पोचवणं.
चांगलं नाटक घेऊन येईल.
घेऊन येणं.
त्यामुळे तशा प्रकारची प्रक्रिया झाली सर.
हां. नुकतंच तुमचं पुस्तक देखील प्रकाशित झालं, तर या पुस्तकामध्ये दिग्दर्शकाचा प्रवास सगळा उलगडलेला आहे, तर याचं कुठेतरी प्रतिबिंब या नाटकावर पडलेलं आहे का?
नाही, अशा केलेल्या अनेक नाटकांच्या अनुभवातून ते मी पुस्तक लिहिलं आहे आणि ते पुस्तक मी फक्त माझ्यापुरतं लिहिलं नाही आहे, ते एक प्रवासाविषयी आहे, सहप्रवासाविषयी.
हां.
आणि आपण जसं म्हणतो की मी आता जेव्हा म्हणालो की मी आता मुंबईत येऊन सदोतीस वर्ष आणि त्याच्या अगोदर सात आठ वर्ष, असं जर पंचेचाळीस वर्ष फक्त नाटकच करतोय किंवा सिनेमाच करतोय, तर मला दिग्दर्शक म्हणून माझे चॉईसेस, माझी अभिरुची, माझी समज जशी वाढली तसंच मला माझ्या नाटकाने पण ती वाढवायची असते.
हां. हां. हं.
की मला काय मला काय माझं झालं सगळं असं नाही आहे, तर मला अच्छा अरे हा एक नवीन लेखक आहे आणि त्याचं माझ्याकडे नाटक आहे. तुम्ही बघितलं असेल तर मी क्लासिक्सही करतो आणि मी नवीन नाटक करायचं पण नाटक करतो.
हां.
अगदी पहिलं नाटक लिहिलेलं स्वरा मोकाशीचं नाटकही मी केलं. क्षितिज तर स्वतः लेखक आहे आणि माझा त्याच्याकडे त्याचा सगळा प्रवास मी जवळून बघतोय, त्यामुळे तो जेव्हा काहीतरी एक लिहू बघतोय आणि त्याला ते आव्हानात्मक वाटतंय तेव्हा माझी मदत त्याला झाली पाहिजे, आम्ही दोघांचा मिळून तो सहप्रवास झाला पाहिजे, अशी असं सगळं घडलं.
आणि अर्थात तुमच्या चष्म्यातून तुम्ही सगळे कलाकारांची निवड केलेली आहे. सचिन खेडेकर, समिधा गुरु आणि अतुल महाजन यांच्याविषयी
नाही, सचिन खेडेकर बरोबर मी आहे ना, ज्याला असं आपण म्हणतो त्र्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये मी जे आठ तासाचं नाटक केलं त्यात सचिन होता. मी केलेल्या तीन सिनेमात सचिन होता. म्हणजे कायद्याचं बोलामध्ये वेगळ्या भूमिकेत होता, कदाचितमध्ये वेगळा होता, आणि मला माझा स्वतःचा आवडणारा सिनेमा म्हणून आजचा दिवस माझा याच्यामध्ये पण तो होता. मौनरागसारखं प्रायोगिक नाटक केलं त्याच्यात होता. मी पुलंच्या साहित्याचं नाटकही केलं होतं, पण त्याचं जेव्हा आम्ही दूरचित्र आणि माध्यमात केलं त्याच्यात त्यांनी नंदा प्रधान केला होता. त्यामुळे मी त्याच्याबरोबर सगळ्या माध्यमात काम केलंय. व्यावसायिक रंगभूमीवर काम नव्हतं जमत, कारण तो खरंच खूप बिझी होता आणि त्याला मात्र नाटक खुणावत होतं. पण नकळत असताना नटाच्या प्रायोरिटीजमध्ये परत तो महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून बाहेर गेला होता. तो साऊथ सिनेमे करत होता, हिंदी सिनेमे करत होता, वेब सिरीज करत होता. पण तो जसं म्हणाला तसं तर ओढा त्याचा नाटकाकडे होताच. आम्ही बरेच दिवस झाले बोलतोय, यार आपण नाटक केलं पाहिजे. तो, मी, सुनील बर्वे असं आम्ही काही नाटकं वाचली, मग जुनी नाटकं, नवीन नाटक. मला असं वाटतं की तो तो स्वतः पण त्या धारणेत होता की मला जे प्रूव्ह म्हणजे प्रूव्ह झालेलं नाटक आहे त्याचं पुन्हा करण्यापेक्षा मला नवीन नाटक आवडेल, आणि ते शोधत होतो.
नाही, नवीन कोरं
हे नाटक असं आलं आणि त्याच्यामध्ये नाटक बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की सचिनचं नाव का आलं असेल या रोलसाठी, याचं पण एक कनेक्शन आहे, ते आपण सस्पेन्समध्ये ठेवूया सगळं.
आहे. नक्की. आपण प्रेक्षकांना आवाहन करूया अ, जास्तीत जास्त.
हो, या मुख्य म्हणजे आम्ही आता उत्तम दीड महिन्याची तालीम केलेली आहे. त्याच्या अगोदर दोन अडीच वर्ष लेखकांनी नाटक लिहिलं आहे. माझ्याकडे जिगीषा अष्टविनायक सारखी अत्यंत मातब्बर संस्था आहे, ज्याची निर्मिती मूल्य तुम्ही वर सेट बघितलं असेल, ज्या प्रकारची माणसं आहेत बरोबर. आणि आता आमचं काम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची ती वेळ आलेली आहे. रंगीत तालमीत आहोत आम्ही दोन तीन दिवस. अठ्ठावीसपासनं प्रयोग सगळीकडे लागलेले आहेत, म्हणजे मुंबईच्या वेगवेगळ्या भागात आहेत, पुण्यात आहेत. त्याचा पहिला एक त्याला म्हणतो की सर्कल पूर्ण होईल, जसं आहे की पार्ले आहे, बोरिवली आहे, ठाणे आहे, मुलुंड आहे, दादर आहे, असं सगळं होईल, पुणे होईल, परत एक चक्कर होईल.
हां. हां.
त्यामुळे मला असं वाटतं की या नाटकाच्या जाहिरातींनी तुमच्या जी झालेली उत्सुकता असेल तर ती तुम्ही या नक्की बघायला, आणि मला आवडेल तुमची प्रतिक्रिया ऐकायला आणि नाटकाचा अनुभव घ्यायला या.
हां. हो.
Thank you.
Thank you.